This is Channels Television's breaking news.
मोंढाळा येथे 150 वृक्ष लावून वृक्षदिंडी काढून वृक्ष संवर्धनाची घेतली प्रतिज्ञा. डॉक्टर YP युवा फाउंडेशन, साईनाथ सार्वजनिक वाचनालय, सामाजिक वनीकरण विभाग, जिल्हा परिषद मराठी शाळा, स्वामी समर्थ वाचनालय, मोंढाळा ग्रामपंचायत आणि गीतांजली मेडिकल यांच्या संयुक्त विद्यमाने अमृत वृक्ष आपल्या दारी अभियानांतर्गत या वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच कल्पना जयंत पुंड, तर प्रमुख पाहुणे म्हणून गावचे पोलीस पाटील नवीन निंबराज पाटील हे होते. वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाविषयीच्या विद्यार्थ्यांनी घोषणा देऊन ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले. शाळेच्या आवारात 150 वृक्षांची लागवड करून वृक्ष संवर्धनाची प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी गावातील ग्रामस्थांना देखील वृक्षांचे वाटप करण्यात आले. प्रास्ताविक मुख्याध्यापक अरुण धनसिंग पाटील सर यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर यशवंत पाटील सर यांनी केले. आभार व्यंकट बोरसे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, मोंढाळा.
आज आपण मोंढाळा, तालुका पाचोरा येथे मराठी माध्यमिक शाळा, स्वामी समर्थ वाचनालय, साईनाथ सार्वजनिक वाचनालय, डॉक्टर YP युवा फाउंडेशन NGO, Gitanjali medical आणि मोंढाळा ग्रामस्थ व मोंढाळा ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने अमृत वृक्ष आपल्या दारी या अभियानांतर्गत आपण वृक्षदिंडी काढत आहोत. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे तुम्हाला जगवतील. झाडे का लावायला पाहिजे याचं आपल्याला जिवंत उदाहरण म्हणजे गेल्या उन्हाळ्यात कळलं. आपण जर झाडांची काळजी नाही घेतली, वृक्ष संवर्धन नाही केलं, तर आपल्याला पुढची पिढी ही या सूर्याच्या आगीतून होरपळल्याशिवाय निघणार नाही. म्हणून आपण वृक्ष लावायला पाहिजे, वृक्ष संवर्धन करायला पाहिजे, त्याची निगा घ्यायला पाहिजे. तेव्हाच आपल्याला पुढे चालून कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हे कमी होऊन ऑक्सिजन मिळेल. म्हणून झाडे लावणे ही काळाची गरज बनलेली आहे. झाडे आपल्याला पाने, फळे, फुले देतात, औषधी गुणधर्म देतात, तसेच पक्ष्यांना आसरा देतात आणि माणसाला सावली देतात. ते स्वतः उन्हात जळतात, परंतु माणसाला सावली देतात. म्हणून झाडांची किंमत ही आपल्याला कळायला हवी. म्हणून आपण आज मोंढाळा येथे या सर्व संस्थांच्या वतीने संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवत आहोत. यासाठी मोंढाळाचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, मराठी शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद, तसेच मोंढाळा ग्रामस्थ, स्वामी समर्थ वाचनालयाचे अध्यक्ष आणि मी स्वतः साईनाथ वाचनालय, डॉक्टर YP foundation यांचा अध्यक्ष, येथे वृक्षदिंडी काढत आहोत. या निमित्ताने मी एवढंच बोलू इच्छितो. धन्यवाद.